नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण भरलं वांग्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारा जो मसाला आहे आधी त्याचं साहित्य बघून घेऊयात. एक मोठा कांदा, 3 ते 4 चमचे दाण्याचं कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा हळद, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ आणि हिंग. चला कृतीला सुरुवात करूया. आधी एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा हळद घालूयात. 1 चमचा लाल तिखट घालूयात. 1 चमचा गोडा मसाला घालूयात. 3 ते 4 चमचे दाण्याचं कूट घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि हे सगळं एकजीव करून घेऊयात. आणि थोडं थोडं पाणी घालत याचं एक बॅटर तयार करून घेऊयात. सेमी सॉलिड असलं पाहिजे, खूप घट्ट नको, खूप पातळ नको, जे की आपल्याला वांग्यामध्ये भरता आलं पाहिजे असं करून घ्यायचं. एक साधारण मला 2 ते 3 चमचे पाणी लागलेलं आहे. चला, अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता हा वांग्यात भरून घेऊयात.
चला आता आपण वांग्याची भाजी बघूयात. त्यासाठी आपण हा तयार करून घेतलेला मसाला आहे. मी यामध्ये लसूण आलं घातलेलं नाही आहे, कारण आमच्याकडे आवडत नाही लसूण आलं. जर तुम्हाला घालायचं असेल तर 5-6 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच आलं तुम्ही ठेचून घालू शकता. तर हा आपण तयार करून घेतलेला मसाला आहे. 5-6 वांगी घेतली आहेत. छोटीवाली वांगी घ्यायची, मोठी वांगी घ्यायची नाहीत, कारण मसाला भरायला सोपं पडतं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग आणि 2 चमचे तेल लागणार आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये 2 चमचे तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेऊयात. चिमूटभर हिंग घालू, कढीपत्त्याची पाने आणि यातला थोडा मसाला आपण आधी ह्यात घालून घेऊयात. मसाला आपला परततोय तोपर्यंत वांग्याला कट देऊन असे 4 कट करायचे. यामध्ये 4 कट देऊन यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा. छान दाबून दाबून भरायचा मसाला, त्याच्याशिवाय चव येत नाही. वा मस्त. 4 वांग्यांमध्ये आपण मसाला छान दाबून दाबून भरून घेतलेला आहे. आता ही वांगी आपण या फोडणीमध्ये घालूयात, जो मसाला परतून घेतलाय आपण.
हा पण मसाला छान त्याला कोट करून घेऊयात. आता यावर आपण झाकण ठेवून वांगे शिजेपर्यंत वाफ काढून घेऊया. चला, आपण 5 मिनिटं झाकण ठेवून मस्त वांग्यांना वाफ काढली. वा, मस्त. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून परत वांगे शिजवून घेऊयात. वा, मस्त. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडासा गूळ. तुम्हाला गूळ आवडत असेल तर घाला, आमच्याकडे घालतात म्हणून मी घालतीये. नसेल आवडत, नाही घातलं काहीच हरकत नाही. आता वांगे मस्त शिजेपर्यंत झाकण ठेवून आपण शिजवून घेऊयात. चला, आपण आता 10 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेतलेली आहे. वा, मस्त, किती छान दिसतीये. चाकू टाकून बघूयात आपण शिजली आहे का. आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि सर्व करून घेऊयात. बघा, छान दिसतीये की नाही भाजी. अशा पद्धतीने आपली भरले वांग्याची रेसिपी झालेली आहे.